नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज खूप दिवसांनी आम्हाला मिळाले तारली. तर मी तारली घेऊन आली आहे, ती साफ केली आहेत, कापून घेतलेली आहेत आज. तर बघा, अशी छान मोठी तारळी मिळाली, तारळी घेऊन आली आहे. तारळी ना खाण्यासाठी प्रचंड चविष्ट असते, अगदी करलीसारखी, काटे खूप असतात पण चवीला आहा एक नंबर असते. तर चला आज आपण तारळीची रेसिपी करते मी. तर बघा, आजच्या रेसिपीला मी साहित्य घेतलंय, अद्रक घेतलंय, लसूण घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, नंतर मिरची घेतली आहे. मिरच्या थोड्या जास्त घेतल्यात. बघा, ह्या मिरच्या तिखट नसतात, तर मिरची घेतली. त्याच्यानंतर इकडे घेतले धने घेतले आणि तिसलं घेतले. धने पण बघा अगदी मोजकेच घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे एक कांदा घेतलाय, एक टॅमॅटो घेतलाय आणि खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं आहे. तर आहे ना, अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची बारीक करून घेणार आहे. तर बघा, आता हे जे साहित्य घेतले ते अगदी बारीक करून घेते. तर बघा, जो टॅमॅटो घेतलाय त्याचे तुकडे करून घेते. खोबरं सुद्धा आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचे, कारण मग मिक्सरमध्ये आहे ना बारीक होत नाही ते. हिरवा मसाला बघा आपला छान तयार झालाय, बाजूला काढून घेतलाय. आता हे खोबरं, कांदा, टॅमॅटो हे बारीक करून घेते. बघा, जे धणे आणि तिसलं घेतलंय ते पाणी आणि हे असं छान बारीक करून घेते. तर बघा, आपला मसाला सुद्धा अगदी बारीक वाटून झालेला आहे. कलर सुद्धा बघा अगदी लाल छान आलेला आहे. त्या तारळी जी घेतली आहेत ना, त्या तारळीला अगोदर आगोळ लावून घेते. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकतेय. हिरवा मसाला घेतलाय ना, तो हिरवा मसाला मी तारळीला लावून घेते. आज तारळीला काहीही न लावता, म्हणजे तांदळाचं पीठ किंवा रवा लावणार नाहीये. अशी मस्त तारळी आहे ना ह्या मसाल्यामध्येच, म्हणजे हिरवा अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीच्या पेस्टमध्ये छान अशी फ्राय करणार आहे.
मसाला बघ आपला तारळीला छान असा लावून झालाय. ही तारळी एक 10 मिनिटासाठी मी बाजूला करून ठेवते आणि ह्याचा मी रस्सा बनवणार आहे. तर बघा 2 तारळीचा मी रस्सा बनवणार आहे, ती झणझणीत. हंडी बघा आपली छान तापली आहे, तेल टाकते. तेल बघा आपलं छान तापलेलं आहे. जो हिरवा मसाला घेतलाय तो हिरवा मसाला टाकते अगोदर. आपला हिरवा मसाला बघा अगदी खमंग फ्राय झालेला आहे. आपला आहे ना शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे, त्याचा वापर करते बघा. कोणाला जर शलाका ऑल इन वन घरगुती मसाला पाहिजे असेल तर तुम्ही मला इन्स्टाला किंवा फेसबुकला फॉलो करू शकता, तिथून मागवू शकता. आता बघा जो लाल मसाला बनवून घेतला होता, म्हणजे कांदा टॅमॅटो मिरची कोथिंबीर, सॉरी कांदा टॅमॅटो खोबरं, तो टाकतेय. कैरी सुकून ठेवली होती, आज मी ह्याचा वापर करणार आहे. कैरीला मी हळद आणि मीठ लावलेलं होतं, तर मी कैरी आपल्या मसाल्यामध्ये टाकतेय. तुम्ही कैरीच्या ऐवजी कोकमाचा वापर करू शकताय. मसाला अगदी आपल्याला खमंग फ्राय करून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकते. मसाला बघा आपला अगदी खमंग परतवून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी पाणी टाकते. आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकंच पाणी टाकायचंय. तर बघा आपला मसाला आणि पाणी असं छान टाकून झाले. मातीच्या भांड्यात बनवलं ना की फायदा असा असतो की ते पटकन गरम होतं आणि चवीला अप्रतिम लागतं. तर आपल्या रशाला उकळी येते ना तोपर्यंत आपण मच्छी फ्राय करून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहेत बघा. घरगुती मसाला टाकते. छान असं बघा सगळ्याला लावून झालेलं आहे.
बघा आता तेल सुद्धा असं छान कडकडीत तापलेलं आहे. बघा रवा किंवा तांदळाचं पीठ लावलेलं नाहीये, त्याच्यामुळे मच्छी आपल्याला हलकी अशी फिरवून घ्यायची आहे, खाली लागू नये म्हणून. बघा आपली तारळी आहे ना एक बाजूने अशी फ्राय झालेली आहे, आपण दुसऱ्या बाजूनी करून घेऊया. बघा अजिबात न चिकटता, कारण आपण जर असं सतत हलवत राहिलो ना की मच्छी खाली चिकटत नाही. अशीच मी दोन्ही बाजूनी अशी फ्राय करून घेते. रस्सा बघा मी अगदी स्लो फ्लेमवर ठेवला होता, जबरदस्त उकळलेला आहे. आता जी मी मच्छी ठेवली आहे तारळी ती मी याच्यात सोडते आणि परत आहे ना झाकण लावून एक 5 ते 7 मिनिटासाठी स्लो फ्लेमवर ठेवून देणार आहे. तर बघा आपला रस्सा अगदी छान तयार झालेला आहे. झाकण काढून बघूया. आहा, एक नंबर. आपली मच्छी सुद्धा बघा, गॅस बंद करते आणि तरी सुद्धा बघा किती छान आलेली आहे. गॅस बंद करून आहे ना 5 मिनिटं असं झाकून ठेवते. बघा गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मातीच्या भांड्यात असल्यामुळं किती छान अशी उकळी येते. मच्छी सुद्धा बघा आपली छान फ्राय झालेली आहे, त्याचाही गॅस बंद करते. बघा आपल्या रश्श्याला तरी आणि कलर किती अप्रतिम आलेला आहे. बघा जास्त जाड नाही आणि जास्त पातळी नाही. त्याच्यानंतर मच्छी सुद्धा बघा अगदी परफेक्ट आहे. आणि ही आंब्याची आंबा मी सुकवलेला टाकला होता. तर मित्रांनो आजचा रस्सा आहे ना तो मी शलाकाज ऑल इन वन घरगुती मसाल्यामध्ये बनवलेला आहे. तर कोणाला जर पाहिजे असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. मला इन्स्टा किंवा फेसबुकला फॉलो करा, फॉलो करून टेक्स्ट करू शकताय.
आपली तारळी सुद्धा अगदी छान फ्राय झालेली आहे. मित्रांनो, आज बनवलाय तारळीचा झणझणीत रस्सा आणि तारळी फ्राय. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला आवर्जून कळवा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.